प्रचाराच्या निमित्तानं होत असलेली ही जाहीर सभा निश्चित एवढ्या कमी वेळामध्ये या ठिकाणी म्हणजे दिवसा सभा होणं हे कठीण आहे, पण मी राहुल भैयाला मनापासून धन्यवाद देतो की खऱ्या अर्थानं आपण या परिसरामध्ये जे सतुभाऊच्या पाठीमागं उभा राहण्याचा निर्णय घेतला आणि त्यातून एक शक्ती बळ सतुभाऊला या ठिकाणी मिळालं. तेवीस तारखेचा गुलाल हा निश्चितपणानं हा महायुतीचा गुलाल असेल आणि त्याबद्दल आता तीळमात्र शंका नाही. निश्चितच आपल्याला या निवडणुकीमध्ये मतदान करत असताना आपल्याला महायुतीला मतदान का करायचं आहे, सत्यजित देशमुख यांना मतदान का करायचं आहे, याच्या पाठीमागचं आपल्याला सगळा जो इतिहास आहे की गेले दहा वर्ष जे आमदार या मतदारसंघामध्ये होते त्यांची अवस्था होती की पूर्वीच्या काळामध्ये भिंतीवर लिहिलं जायचं, देवीचा रोगी कळवा आणि हजार रुपये मिळवा, त्या पद्धतीने हा आमदार दाखवा आणि हजार रुपये कळवा अशी परिस्थिती होती. म्हणजे हे आमदार महाशय नेमकं कुणाकडे येत होतं, कुठं जायत होतं, काय करीत होतं, दहा वर्षात पताही लागला नाही. त्याच्या पुढे जाऊन या दहा वर्षामध्ये या मतदारसंघाला आमदार होतं का नव्हतं अशी एकंदरीत परिस्थिती होती. बरं, या आमदाराच्या बाबतीत बोलायला गेलं तर सभागृहामध्ये मी सहा वर्ष होतो, हे महाशय होते, पण सभागृहामध्ये यांनी एकही शब्द कधी बोलले नाही. ना उसावर बोलले, रस्त्यावर बोलले, आरोग्यावर बोलले. मला सुरुवातीला वाटायचं गडी जरा चांगला दिसतोय, अभ्यास पूर्ण असेल, पण याचा अभ्यास एवढा भारी, फक्त याचं सही करायची आणि गावाला पळायचं, ह्याच्या पलीकडे काही अभ्यास नाही. मग अशा मौनी बाबाला निवडून देण्यापेक्षा सत्यजित भाऊला या ठिकाणी आपण प्रचंड मतानं विजयी करूया. सगळ्यांनी बोलले असतील, अरे बाबा दहा वर्षामध्ये तू आमच्या खिशामध्ये दहा पैसे तरी दिलं का? एवढा मोठा कोरोनाचा काळ होता, त्यावेळी या आमदार आम्हाला दिसलं नाही. इकडं रेमडेसिवीर आहे का नाही, ऑक्सिजन आहे का नाही, कुठल्या दवाखान्यात माणसं गेली, काही पत्ता नाही. हे स्वतः सुरक्षित महाशय होते. आणि म्हणून या आमदारांना आपल्याला विचारावं लागेल की बाबा तुम्हाला आम्ही मत द्यायचं म्हणजे नेमकं तुम्ही तिथं करणार काय? तुम्ही गुरं राखणार आहे का ऊस तोडणार आहे का निंदायला जाणार आहे, नेमकं काय करणार? परंतु महायुतीच्या सरकारनं आधी दिलं आणि मग सांगितलं, अरे आमच्याकडे सांगायला आम्ही वीज फुकट दिली, त्याच्या बाजूला आम्ही शेतकऱ्याला बारा हजारचं आता सरकार आलं की आम्ही पंधरा हजार देणार आहे, लाडक्या बहिणीला पंधराशेचं एकवीसशे करणार आहे. करणार.